आमच्यातलं सर्वात आम्ही पश्चिम महाराष्ट्रात आहोत, पण आम्हाला हवाई जास्त मराठवाड्याची, कारण आमच्याकडे सतत दुष्काळ भाग आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र आहेत म्हणून आमच्याकडे पाऊस खूप आहे, पाऊस खूप असतो, पावसाळी वातावरण असतं असं बात नाही. आमच्याकडे मराठवाड्याचा जास्त असर आहे, म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे आमचा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जरा रेड्डी साहेबाला सांगितलं तर Solapur जिल्हा हे पालक घेतील आणि विशेष काहीतरी बी आयचं सुद्धा बी आयच्या तर्फे सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब, आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा जरा मला माझ्या शब्दाला तुम्ही तेवढी तर किंमत द्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
आणि या Solapur शहराच्या विकासासाठी, उन्नतीसाठी आणि या इथला Solapur शहर हा एक एका काळी या सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा Solapur शहरानंतर का चादरचे मोठ्या प्रमाणात कारखा कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. Solapur शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणलं, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं, कारण बापू गेले दोनदा आम खासदार होते, तीन टर्म झालं आमदार आहेत आणि या स शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन, आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत. मगाशी बोलताना सांगितलं की Solapur शहराचा विकास उद्योगधंद्यामध्ये होण्यासाठी असोसिएशन त्यांच्या बरोबर राहील. खरंच आहे, मुळे साहेबांनी सांगितलं, चुंबळकर साहेबांनी सांगितलं, एक प्रकारचं त्यांचं खरंच मी कौतुक करतो की आपल्या गावातला विकास व्हावा, आपल्या गावाला पुन्हा एकदा तो वैभव प्राप्त व्हावा, यासाठी सातत्यानं आपण असोसिएशनच्या सगळ्या सदस्यांनी आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो.